बोलवर खेडच्या लाखाबाईचे चांग भले. अग जंगल झाडी डोंगर पाडी आली कोकण सोडून. अग जंगल झाडी डोंगर पाडी आली कोकण सोडून. अरे गाडी वन दादा आई भिजली घामान. अरे गाडी वन दादा आई भिजली घामान. अरे गंगाच्या काठी भक्तासाठी आईनी मांडील गठान. अरे गाडी वन दादा आई भिजली घामान. अरे गाडी वन दादा आई भिजली घामान. तळगर ग बोयरी लाखाबाई पदर सावरी. तळगर ग बोयरी लाखाबाई पदर सावरी. गंगाच्या काठी भक्तासाठी आईनी मांडील गठान. अरे गाडी वन दादा आई भिजली घामान. अरे गाडी वन दादा आई भिजली घामान. तुझा शेंदराचा माथा कोण उभी ग गंगात. मोती भरून भांगात मोती भरिले भांगात. अग गंगाच्या काठी भक्तासाठी गंगाच्या काठी भक्तासाठी आईनी मांडील गठान. अरे गाडी वन दादा आई भिजली घामान. अरे गाडी वन दादा आई भिजली घामान. अग तुझ्या ग दारामंदी लागे रेड्याची दावण. तुझ्या ग भेटीसाठी नाथ आलाय धावून. अग जंगल झाडी डोंगर पाडी आली कोकण सोडून. अरे गाडी वन दादा आई भिजली घामान. अरे गाडी वन दादा आई भिजली घामान. बोलवर खेडच्या लाखाबाईचे चांग भले.